आमदार साहेब, दोन हजार सतरा अठराला देशात सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स भरणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची नोंद झाली. अडतीस टक्के देशाला इन्कम टॅक्स फक्त एकटं महाराष्ट्र भरतं. ही साक्ष आहे की कृषी क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, कॉर्पोरेट क्षेत्रात आम्ही प्रगतीपथावर आहे. विकास होतोय ना. पण यांचं एकच, आणि मला बरोबर विकास वेडा होऊ शकतो, पण ज्यांना विकासच दिसत नाही अशा वेड्यांचा विकास कसा करायचा हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण कधीतरी या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार करायला हवा. देशाचा विचार प्रामुख्याने करा, ती सगळ्यात महत्वाची गरज आहे. मी वारंवार सांगत असतो, आपण सुज्ञ आहात, जाणते आहात, सुशिक्षित आहात. योग्य उमेदवाराची निवड करणं आपल्या हातात आहे. खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी केलेली कामं तुमच्या समोर आहेत आणि लक्षातही चांगली आहे. हल्ली जरा विस्मरण होणारी माणसं काँग्रेस राष्ट्रवादीत जास्त वाढलीत, त्यांना कामच दिसेनात. पंधरा वर्ष काय केलं हाच प्रश्न विचारला जातोय. ते विसरतातच की हे सरकार आत्ता पाच वर्ष आलं, पंधरा वर्ष तुम्हीच होता. त्यामुळे प्रश्न आम्हाला विचारायच्या ऐवजी तुम्ही पंधरा वर्षात काय केलं याचं आत्मपरीक्षण केलं तर उत्तम होईल. परवा तीन चार बायका चर्चा करत बसल्या होत्या दुपारच्या अशाच तीन चार वेळेत, कुठं तांदूळ निवडताना बायका बायकांची चर्चा. एक म्हणली, हल्ल्या माझ्या नवऱ्याचा विसरभोळेपणा फारच वाढलाय, बाजारात कोथिंबीर आणायला पाठवली, येताना मेथीची भाजी घेऊन आली, काय करावं कळत नाही. दुसरी म्हणली, तुझं तर सोड ग, मी ह्यांना ऑफिसला जाताना डबा तयार करून दिला, येताना मोकळेच आले आणि मलाच विचारतात डबा कधी दिलता, काय करावं कळेच ना. तिसरी म्हणली, तुमच्या दोघींचं काहीच नाही, माझा नवरा नेहमी प्रमाणात कामाला गेला, दिवसभर काम केलं, पाच वाजता संध्याकाळी थकून भागून घरी आला. आता मी म्हटलं थकला भागला असेल, तांब्याभर पाणी द्यावं म्हणून मी आत गेले, तांब्याभर पाणी आणलं, तांब्याचं भांड त्यांच्या हातावर ठेवलं, तांब्याचं भांड माझ्या हातनं घेता घेता त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला म्हटले, आणि अक्का तू कधी आलीस? हे विस्मरणाचा आजार झालेल्या माणसाबाबतीत हे घडू शकतं. म्हणजे राजकारणात आहेत, जे अवतीभोवती फिरतायत, ते समाजकारणात काय चाललंय काय ते बघतायत, त्यांनी आढळराव पाटलांनी काय केलं हा प्रश्न विचारणं म्हणजे स्वतःला विस्मरणाचा आजार झालाय हे स्वतःच सांगण्यासारखं नव्हे का? जनता पाहते ना उघड्या डोळ्यांनी काय कामं झालीत काय नाही. हा एक प्रश्न उपस्थित की बैलगाडा शर्यत अहो, याच माणसानं प्रामाणिक प्रयत्न केले बैलगाडा सुरू व्हावी म्हणून. स्वतःच्या पदरच्या खर्चानं कोर्टात हेलपाटे घातले ना ते या खासदारानं, दुसरं कुणी नाही आलं त्यावेळी जवळ. बरं, बैलगाडा शर्यतीवर बंदी कधी आली? शिवसेना भाजपच्या काळात आली का? नाही, काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातच बंदी आली. मग आम्हाला कसले प्रश्न विचारता? त्यांना प्रश्न विचारला की बंदीच का घातली, का उठली नाही हे नकाच विचारू, बंदीच आणली का हे आधी विचारा काँग्रेस राष्ट्रवादीला. आढळराव झगडले, बंदी उठवली, काही दिवस बैलगाडा शर्यत सुरू झाली, परत केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं, परत जयंती नटराजांनी प्राण्यांच्या शर्यतीवर बंदी घातली. म्हणजे कुणी परत हेच, म्हणजे तुम्ही बंद्या घालाव्यात आणि परत आम्हालाच विचारायचो का उठवली नाही. लोकांच्या भावनेशी कशाला खेळता तुम्ही? तुम्ही बंदीच घातली नसती, घालू दिली नसती तर हे प्रश्न उभाच राहिले नसते. पण एकटा लढवाई आढळराव पाटील या बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठण्यासाठी लढतो आहे. सुप्रीम कोर्टात केस आहे, कुणी किती सांगित असलं मी उठवतो, ते सुप्रीम कोर्टात आहे आणि ते आढळराव पाटीलच उठवणार, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. विमानतळ म्हणे इथून गेलं, कोणी खासदार म्हणला म्हणून विमानतळ येतही नाही आणि खासदार म्हणला म्हणून विमानतळ जातही नाही. भौगोलिक परिस्थिती बघावी लागते. विमानाच्या उड्डाणासाठी, उतरण्यासाठी डोंगर, दऱ्या, आजूबाजूचा परिसर हे एक लक्षात घ्यावं लागतं. जेवढी जमीन लागणार आहे तिचं सपाटीकरण कसं आहे त्याचं हे घ्यावं लागतं. आणि या भौगोलिक परिस्थितीचा अंदाज घेऊन मग तिथं विमानतळ यायचं का नाही ते ठरलं जातं. याच्यात कुणाचा हात नसतो. आता हे राष्ट्रवादीवाले पुरंदरला विमानतळ आलं तर तिथल्या शेतकऱ्यांना सांगतायत विरोध करा, तिथं आलंय. आणि हिथनं गेलं तर हिथल्यांना सांगतायत विरोध करा, हिथनं गेलंय. अरे काय प्रकार चाललाय? विकासाच्या साठी तरी एकत्र या, विकासाच्या साठी तरी हातात हात घालून चाला, देशाचा विचार करा. शिवसेनेनं ते केलंय, पहिलं राष्ट्र मग पक्ष आणि नंतर मी, या विचारधारेवर शिवसेना चालते. तर यांच्यात पहिला मी मग पक्ष, जमलं तर राष्ट्र. देश असा चालणार नाही. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण देशाचा विचार करावा आणि मतदान करावं. सरकार महायुतीचंच येणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहे. अशा वेळी दिल्लीत या भागाचे खासदार म्हणून आढळराव पाटीलच जाणार आहेत, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळं आता बाकी काय राहिलेलं नाही. मला वाटतंय आपण या प्रचाराच्या नव्हे विजयाच्याच सभा घेत चाललोय.
फक्त शिक्का मारायचा आहे, निकाल तेवीस चोवीस मे ला लागणारच आहे. आढळराव पाटील बहुमतानं विजयी होणार आहेत. फक्त लीड किती एवढं बघायला थांबायचं आहे, बाकी काही नाही. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीवर दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकू द्या आणि खासदार म्हणून शिवाजीराव आढळराव पाटीलच दिल्लीत जाऊ द्या असं आवाहन करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.